नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून कान्हेरी लेणी तसेच संजय गांधी नॅशनल पार्क आणि या लेण्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. कान्हेरी लेणी या मुंबईहून पंचेचाळीस किलोमीटर तर बोरिवलीहून दहा किलोमीटर अंतरावर आहेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून लेण्याकडे जाण्याचा रस्ता आहे. येथे कॉन्क्रीटच्या वळणावळणाचे रस्ते आहेत. दोन्ही बाजूला सुंदर झाडे आहेत. येथील वातावरण रमणीय व सुंदर असून मन मोहून टाकणारे आहे. प्रथम संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात प्रवेश करण्यासाठी गाड्या पार्किंगमध्ये लावून प्रवेश तिकीट काढूनच आत प्रवेश करावा लागतो. तिकीट प्रौढांसाठी चौऱ्याण्णव रुपये तर लहान मुलांसाठी पन्नास रुपये अशी आहे. आत गेल्यानंतर बेस्टची महामंडळाची बसेस कान्हेरी लेणी ते ओंकारेश्वर मंदिर अशी दहा रुपये ति तिकीट काढून जाण्यायेण्याची सोय आहे. आता आपण संजय गांधी राष्ट्रीय उद्यान एस जी एन पी विषयी माहिती पाहूया. हे राष्ट्रीय उद्यान म्हणजेच मुंबईचा प्राणवायू आहे. राष्ट्रीय उद्यानाचे एकूण क्षेत्रफळ एकशे तीन पॉईंट अडुसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात आढळणारी जैवविविधता: वनस्पती चौदाशे प्रजाती, सस्तन प्राणी चाळीस प्रजाती, सरीसृप प्राणी एकसष्ट प्रजाती, उभयचर प्राणी चौदा प्रजाती, पक्षीवर्गीय प्राणी दोनशे ऐंशी प्रजाती, फुलपाखरे एकशे पन्नास प्रजाती. तुळशी आणि विहार या दोन तलावातून मुंबई शहराला पाणीपुरवठा होतो. इथे येणाऱ्या पर्यटकासाठी निसर्गभ्रमंती, टॉय ट्रेन, नौकाविहार, लायन टायगर सफारी आणि कान्हेरी लेण्यांच्या परिसरात दुर्गभ्रमण असे अनेक पर्याय उपलब्ध आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामधून तिकीट काढून आत आल्यानंतर सरळ पुढे चालून गेल्यानंतर कावेरी लेण्याकडे जाणारा एक बस स्टॉप लागतो. या बस स्टॉपवर थोडा वेळ थांबल्यानंतर लगेच बस येते. ही बस बेस्ट बस क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी असून ही दर अर्ध्या तासाने येत असते. या बसने आपणाला दहा रुपये तिकीट काढून कान्हेरी लेण्याकडे जाता येते. हा प्रवास साधारणपणे अर्ध्या तासाचा आहे. कान्हेरी लेण्या परिसरात पायऱ्या चढून वरती जाताना सुरुवातीला भारतीय पुरातत्व सर्वेक्षण भारत सरकार विभागातर्फे लेणी पाहण्यासाठी भारतीय नागरिकांना पंचवीस रुपये तिकीट आहे आणि पंधरा वर्षाखालील मुलांना कोणतीही फी नाही, म्हणजे निशुल्क आकारणी केली जाते. तिकीट काढून आपण लेणी परिसर क्षेत्रामध्ये जाऊ शकता. स्वामी विवेकानंद यांनी संन्यास रूपात रामेश्वरला जातेवेळी या पश्चिम भारत यात्रा करताना जुलै आणि ऑगस्ट अठराशे ब्याण्णवमध्ये कान्हेरी लेण्यांना भेट दिली होती. हे आपणास त्यांनी लिहिलेल्या लाईफ ऑफ स्वामी विवेकानंद या पुस्तकामधील लेखावरून पाहायला किंवा वाचायला मिळते. या कान्हेरी लेण्या क्षेत्रामध्ये शंभरपेक्षा अधिक शिलालेख सापडतात. यात तीन पल्लवीस, दोन संस्कृत, दोन देवनागरी व इतर ब्राह्मी लिपीत शिलालेख आहेत. लेणी क्रमांक तीन, अकरा, बारा, एकवीस, चौऱ्याहत्तर यामध्ये काही राजांचे व दानकर्ते यांची नावे आहेत. दानकर्ते हे व्यापारी वर्गातील सोनार व लोहार होते. कान्हेरी लेणी परिसर क्षेत्र हा बौद्ध स्मारकच्या स्वरूपात ओळखला जातो. काही लेणी या हीनयान चरणातील तर काही महायान चरणाच्या आहेत. येथील सर्वात उंच लेणी ही समुद्रसपाटीपासून पंधराशे फूट उंचावर आहे. कान्हेरी हा शब्द मूळ संस्कृत शब्द कृष्णगिरीवरून घेतला. कान्हेरीचे प्रचलित नाव खंदेरी आहे. खंदेरी म्हणजेच काळा दगड. लेणी क्रमांक एकवीस, अठ्ठ्याण्णव, एकशे एकमध्ये कृष्णशैल, कान्हाशैल व कृष्णगिरी असा शिलालेखात उल्लेख आहे. कान्हेरीच्या काळ्या दगडाच्या कटाईतून एकशे नऊ लेणी तयार केलेली आहेत.
या लेणी किंवा गुहा इसवी सन पहिली शताब्दी ते इसवी सन नववी शताब्दी या काळात तयार केलेल्या आहेत. या लेण्यात जास्त करून बौद्ध विहार, राहणे, अध्ययन व ध्यानधारणा करण्यासाठी बौद्ध भिक्षुकासाठी निर्माण केल्या होत्या. या लेण्यात धार्मिक सभा व पूजासाठी चैत्य व काळे दगड कापून काही स्तूप बनवलेले दिसत आहेत. एवढ्या लेण्यात बौद्ध साधूंची एक संस्था राहत होती. त्यावेळी प्रसिद्ध व्यापार केंद्रे सोपारा, कल्याण, नाशिक, पैठाण व उज्जैन या कान्हेरी लेण्याशी संपर्कात होती. हे आपणास लेणी क्रमांक तीन मधील शिलालेखावरून समजते. सातवाहन काळात कान्हेरी हे एक प्रसिद्ध शिक्षण केंद्र व पूर्ण विकसित विश्वविद्यालय होते. हे लेणी क्रमांक तीन मधील कोपऱ्यातील शिलालेखावरून कळते. म्हणजेच कान्हेरी हे प्राचीन काळी एक महत्त्वाचे विद्यापीठ म्हणजे शिक्षापीठ होते. चाळीस लेण्यातील शिलालेखावरून अठरा महान गुरूंचे नाव मिळते. त्यांच्या स्मृतीसाठी एक स्तूप तयार केलेला आहे. लेणी क्रमांक एक. कान्हेरी लेणी समूहातील हे लेणे अपूर्ण चैत्यगृह असून लेण्याच्या रचनेवरून लेणी खोदण्याच्या प्रक्रियेचे अवलोकन करता येते. स्तंभ असलेले प्रांगण, चौरस स्तंभयुक्त दोन व्हरांडे आणि चैत्यगृह अशी संरचना दिसते. उंचावरील चैत्यगृहात पोहोचण्यासाठी दगडी पायऱ्या खोदलेल्या आहेत. व्हरांड्यात ह्या बाजूस असलेले स्तंभाची रचना चौरस पायावर अमलाकर शीर्ष अशी दिसते. हे ठिसूळ दगड असल्यामुळे अपूर्ण असे लेणे आहे. लेणी क्रमांक दोन यामध्ये स्तूप आहे. स्तूपाच्या मागे बुद्धाची स्तुतिगान. यात भगवान बुद्धांनी सांसारिक दुःख पीडामुक्त होण्यासाठी ज्ञानप्राप्तीसाठी प्रार्थना केली आहे. हेच लेणी एक्केचाळीस व नव्वदमध्ये परत दाखवले आहे. यात पद्मपाणीच्या डाव्या बाजूला क्रोधित हत्ती एका मनुष्यावर आक्रमण करताना दिसतो. खाली तुटलेले झाड दिसते. पद्मपाणी याच्या उजव्या बाजूला एक वाघ व्यक्तीवर हल्ला करताना दिसत आहे. पद्मपाणीच्या बाजूला कोपऱ्यात एका शिल्प नऊ भक्तांना बुद्धासमोर डोके झुकवून नमस्कार करताना प्रदर्शित होते.
एका शिल्पलेखात पाण्याच्या कुंडावर त्याचे दानकर्त्याचे नाव समीरम कल्याण या सोनाराचे दिसत आहे. दोन शिलालेखात भिंतीवर बेगम कल्याण व नाशिकचे व्यापारी यांनी दान केल्याचा उल्लेख आहे. स्तूपच्या भिंतीवर सात मनुष्य बुद्ध व मैत्रेय बुद्ध मुकुट दाखवले आहेत. लेणी क्रमांक तीन ही सर्वात मोठी शिल्पकलायुक्त लेणी आहे. ही सर्वात महत्त्वाची चैत्य आहे. यातील सर्व रचना या कार्ला लेण्याशी जुळत आहेत. पंचवीस ते साठ मीटर लांब, पंधरा ते बा बारा ते पंधरा मीटर रुंद, दहा ते छप्पन मीटर उंच आहे. त्याच्यासमोर मोठे मैदान आहे. आतमध्ये दहा शिलालेख आहेत. या शिलालेखात या लेण्याची निर्मिती गौतमीपुत्र राजा यज्ञश्री सतकर्णी यांच्या काळात उत्तर भारतीय व्यापारी भाई भाई गजसेन व गजवीर यांच्याकडून केली गेली आहे. बाहेरील बाजूस खांबावर मूर्तिकला आहे. येथे दोन स्तंभ असून त्यावर चार सिंह आहेत. या खांबावर यक्ष एक पेला पकडलेले दिसत आहेत. छोट्या स्तूपावर शिलालेख आहे. यात सात बुद्धाबरोबर सात मैत्रेय बुद्धाच्या सुंदर मूर्ती आहेत. लेणी क्रमांक चारमध्ये काही पायऱ्या उतरून गेल्यानंतर एक स्तूप दिसतो. स्तूपच्या पृष्ठबाजूस वेगवेगळ्या मुद्रांमध्ये बुद्धाकृत्या कोरलेल्या आहेत. याची निर्मिती दान शिवपलितनिका एका सोनाराची पत्नीद्वारे केलेली आहे. लेणी क्रमांक पाच व सहा यामध्ये दोन जलकुंड आहेत. याची निर्मिती एक मंत्री व सतरेक यांचेकडून केलेली आहे. हे एक साधेच विहार आहे. लेणी क्रमांक सात. बौद्ध भिक्षूंच्या निवासासाठी कोरण्यात आलेल्या या विहाराची रचना आयताकृती सभागृह, त्याच्या भिंतीमध्ये कोरलेली आसनपट्टे आणि छोटे सदनकक्ष आहेत अशी आहे. बाह्य बाजूस खोदलेल्या जलकुंडावर ब्राह्मी लिपीतील इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात कोरलेले शिलालेख दिसतात. त्यातील उजवीकडील शिलालेखात ते जलकुंड चेमूल, आत्ताचे चौल, जिल्हा रायगड येथील रोहिणीमित्र व सुवर्णकारांचा पुत्र शुलसदत्त याने दान दिल्याचा उल्लेख आहे. तर डाव्या बाजूच्या लेखात सोपाऱ्याचा व्यापारी आणि सामान्य उपासक असलेल्या समीक याने हे जलकुंड दान दिल्याचा उल्लेख आहे. कान्हेरी लेण्यांच्या मध्ये पाण्याची टाकी, अवशेष टिला, आरक्षण कार्यालय अशा पद्धतीने एक पासून ते साधारणपणे एकशे दहापर्यंत लेण्या कोरलेल्या आहेत. या लेण्या पाहण्यासाठी आपण जास्तीत जास्त वेळ दिल्यास सर्व लेण्या व्यवस्थित पाहता येतात आणि त्यातील माहिती घेता येते. मीही काही लेण्या यामध्ये पाहिलेल्या आहेत, परंतु काही लेण्या वेळेअभावी पाहता आल्या नाहीत. तरी आपणही या लेण्याच्या परिसरामध्ये भेट देऊन या लेण्या पाहाव्यात आणि कान्हेरी गुफामधील सर्व लेण्याचा अर्थ जाणून घ्यावा. यातील बऱ्याच लेण्या ह्या अपूर्ण आहेत. काही विहाराच्या आहेत, काही जलकुंडाच्या आहेत. काही लेण्यामध्ये सुंदर कोरीवकाम केलेले दिसत आहेत, काही लेण्यामध्ये शिलालेखही दिसत आहेत. आपण आवर्जून निरीक्षण करावे. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब्ड करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.